एका सुंदर जंगलात एकदा ससा आणि कासव भेटले. ससा नेहमीच आपल्या वेगाचा गर्व करत असे आणि इतर प्राण्यांना चिडवत असे. अरे कासवा, तू किती धीम्या गतीने चालतोस. तुला कधीच कुठे पोहोचायला वेळेत जमणार नाही, ससा हासत म्हणाला. कासव शांतपणे म्हणाले, वेग महत्वाचा असतोच, पण सातत्य आणि चिकाटीनेही यश मिळवता येते. सशाला हसू आले. तो म्हणाला, बरं, तर मग आपण एक शर्यत लावूया. बघू कोण जिंकतं. दोघांची शर्यत सुरू झाली. ससा झपाट्याने पुढे पळत गेला. कासव मात्र हळूहळू पण सातत्याने पुढे जात राहिला. ससा काही वेळातच पुढे पोहोचला आणि माघारी पाहून हासत म्हणाला, हा कासव तर अजून दूर आहे. मी थोडा वेळ झोप घेतो, तरीही मी जिंकणार. ससा झोपला. कासव मात्र हळूहळू पण निर्धाराने पुढे जात होते. जेव्हा ससा जागा झाला, तेव्हा त्याने कासवाला शेवटच्या टप्प्यावर पोहोचलेलं पाहिलं. ससा घाबरला आणि जोराने पळाला. पण तोपर्यंत कासवाने टेकडीवर पोहोचून शर्यत जिंकली होती. ससा लाजून कासवाला म्हणाला, माझा गर्व मोडला. तुझ्या चिकाटीमुळेच तू शर्यत जिंकला. तात्पर्य, सातत्य आणि मेहनत नेहमीच यश मिळवून देतात.